नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वर विद्या मंदिर या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या ज्ञानेश्वर विद्या मंदिर व स्वामी समर्थ ई-लर्निंग या YouTube चॅनल्सला सबस्क्राईब केले का? जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 2026 मधील भारताचे भविष्य. काय पाहणार आहोत? 2026 मधील भारताचे भविष्य. तर हा निबंध शेवटपर्यंत पहा आणि शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला निबंध नक्की आवडेल. निबंध आवडला तर निबंधाला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूयात निबंधाला. भारत हा जगातील एक प्राचीन आणि महान देश आहे. विविधता, संस्कृती, परंपरा आणि एकतेचा सुंदर संगम म्हणजे भारत. स्वातंत्र्यानंतर भारताने अनेक क्षेत्रात मोठी प्रगती केली आहे. आज आपण 2026च्या भारताकडे पाहिले तर आपल्याला एक विकसित, आत्मनिर्भर आणि आधुनिक भारत दिसतो. 2026 मधील भारताचे भविष्य उज्ज्वल, आशादायक आणि प्रगत दिशेने वाटचाल करणारे आहे. 2026 मध्ये भारताची लोकसंख्या मोठी असली तरी युवकांची संख्या जास्त आहे. युवक हे देशाचे खरे भविष्य आहे. शिक्षण, तंत्रज्ञान, उद्योग, विज्ञान आणि क्रीडा या क्षेत्रात युवक मोठे योगदान देत आहेत. सरकार युवकांसाठी विविध योजना राबवत आहे. Startup India, skill India, digital India यांसारख्या योजनांमुळे युवकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होत आहेत. त्यामुळे 2026 मध्ये भारताचा युवक वर्ग अधिक सक्षम आणि आत्मविश्वासपूर्ण झालेला दिसतो. शिक्षण क्षेत्रात भारताने 2026 पर्यंत मोठी प्रगती केली आहे. नवीन शिक्षण धोरणामुळे विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता कौशल्याधारित शिक्षण दिले जात आहे. ऑनलाईन शिक्षण, डिजिटल वर्ग, स्मार्ट बोर्ड यांचा वापर वाढला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही चांगल्या शिक्षणाच्या संधी मिळत आहेत. त्यामुळे भारताचे भविष्य अधिक ज्ञानसंपन्न आणि प्रगत होत आहे. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारताने 2026 मध्ये जगात आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. माहिती तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता, अंतराळ संशोधन आणि डिजिटल सेवा या क्षेत्रात भारत आघाडीवर आहे. इस्रोने केलेली अंतराळ संशोधनातील प्रगती संपूर्ण जगाला प्रेरणा देणारी आहे. डिजिटल व्यवहार, ऑनलाईन सेवा आणि ई शासन यामुळे नागरिकांचे जीवन अधिक सोपे झाले आहे.
2026 मधील भारत आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत झाला आहे. शेती, उद्योग आणि सेवा क्षेत्रात संतुलित विकास झाला आहे. शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञान, सिंचन सुविधा आणि सरकारी मदत उपलब्ध होत आहे. लघु व मध्यम उद्योगांना प्रोत्साहन दिले जात आहे. भारत जागतिक बाजारपेठेत एक महत्त्वाचा आर्थिक देश म्हणून ओळखला जात आहे. आरोग्य क्षेत्रातही भारताने मोठी झेप घेतली आहे. 2026 मध्ये आधुनिक रुग्णालये, चांगल्या वैद्यकीय सुविधा आणि आरोग्य योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत आहेत. आयुष्यमान भारत सारख्या योजनांमुळे गरीब लोकांनाही आरोग्य सेवा मिळत आहे. योग आणि आयुर्वेद यांचा प्रचार भारताच्या आरोग्य संस्कृतीला जागतिक ओळख देत आहे. 2026 मधील भारत पर्यावरणाबाबत अधिक जागरूक झाला आहे. स्वच्छ भारत अभियानामुळे स्वच्छतेबाबत जनजागृती वाढली आहे. नवीनीकरण ऊर्जेचा वापर वाढत आहे. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यांसारख्या पर्यावरणपूरक साधनांचा उपयोग केला जात आहे. झाडे लावणे, पाणी वाचवणे आणि प्रदूषण कमी करणे यावर भर दिला जात आहे. संरक्षण क्षेत्रात भारत अधिक सक्षम झाला आहे. 2026 मध्ये भारत स्वतःची आधुनिक शस्त्रे तयार करत आहे. सैन्य दल अधिक शक्तिशाली आणि आधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज झाले आहे. भारत शांततेचा समर्थक असला तरी आपल्या सुरक्षेबाबत सतर्क आहे. सामाजिक क्षेत्रातही भारत सकारात्मक बदल अनुभवत आहे. महिलांना शिक्षण, रोजगार आणि नेतृत्वाच्या संधी मिळत आहेत. महिला सक्षमीकरणामुळे समाज अधिक समतावादी होत आहे. जात, धर्म आणि भाषेच्या भिंती तोडून एकतेची भावना वाढत आहे. 2026 मधील भारत हा स्वप्नांचा, संधीचा आणि प्रगतीचा भारत आहे. अजूनही काही अडचणी आहेत, पण त्या दूर करण्यासाठी सरकार आणि जनता एकत्र प्रयत्न करत आहेत. मेहनत, एकता आणि सकारात्मक विचार यांच्या जोरावर भारताचे भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. शेवटी असे म्हणता येईल की 2026 मधील भारत हा विकसित भारताकडे वाटचाल करणारा, आत्मनिर्भर आणि जगाला दिशा देणारा देश आहे. आपल्याला सर्वांनी मिळून देशाच्या विकासासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर भारताचे भविष्य नक्कीच सुवर्णमय होईल. अशा प्रकारे आज आपला 2026 मधील भारत, 2026 मधील भारताचे भविष्य हा निबंध संपलेला आहे. तुम्हाला आजचा हा निबंध कसा वाटला? निबंध आवडला का? निबंध जर आवडला असेल तर निबंधाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.